माझं नाव अक्षता राजेंद्र शेडगे. मी कोटक एज्युकेशन फाउंडेशनमध्ये काम करते ॲज अ असिस्टंट मॅनेजर. Me majorly education डोमेनमध्ये काम करते गेली 8 वर्ष आणि आम्ही स्टुडंट्सला स्कॉलरशिप देतो, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना एक मेंटॉरिंग सपोर्ट देतो, जी आजकालची गरज आहे. पुस्तकी ज्ञान तर आपल्याला सगळंच देतात, पण हे जे प्रॅक्टिकल नॉलेज आजकालची जी गरज आहे ती देणं फार महत्त्वाचं आहे. आणि आज मी बघते की हे सगळे स्टुडंट्सनी फार छान एक्सपेरिमेंट केलेले आहेत आणि या एक्सपेरिमेंटमधूनच त्यांना ॲक्च्युअल कन्सेप्ट, जे अकॅडमिक कन्सेप्ट आहेत ते समजायला मदत होईल. तर I think हे सगळं आपण ह्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि पुढे प्रमोट केलं पाहिजे.
आज आपण चिपळूणकर विद्यालयामध्ये एक चीफ गेस्ट या प्रदर्शनाला उद्घाटन केलं. प्रदर्शन पाहून आपल्याला काय वाटतं?
खूप छान वाटलं आणि खरं तर हे इव्हेंट म्हणजे एक सेलिब्रेशन आहे, इनोव्हेशन टेक्नॉलॉजीचं सेलिब्रेशन. सो खूप छान वाटलं आणि ह्या सगळ्या लहान मुलांची मेहनत आणि सायन्स आणि टेक्नॉलॉजी आता कुठल्या लेवलला जाऊन पोचली आहे ह्याची एक छान झलक बघायला भेटली. Thank you so much.
Good morning everyone. My name is Ekta Nitin Bhujange from Standard 5th. Today I will tell how to protect our earth from human activity. As our earth is polluting by human activity, just I am going to say you how to protect our earth. This is a river. People throw dirty water in river. From factory come dirty water like this. I request to all people, don't throw dirty water or dirty garbage in river. That is harmful for animals. They are living in water. It is called water pollution. This is a factory. From factory comes smoke. It is called air pollution. Here is a deforestation. Deforestation means cutting the trees in large amount. It is called deforestation.